Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज आपण 12 राशीनुसार 12 राशींच्या आईचा स्वभाव जाणून घेणार आहोत. पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या आईचा स्वभाव, त्या मुलांनी हुशार असावं, नाव कमवावं, त्यांचे कौतुक व्हावं अशी तिची जबरदस्त महत्त्वाकांक्षा असते. त्यासाठी ती रात्रंदिवस कष्ट घेण्यासाठी तयार असते. मुलांवर नेहमी मेहनत फार घेते. त्यांना काय हवं काय नको ते सर्व पाहते. तिच्या मनाप्रमाणे न घडल्यास तेव्हा कठोर शब्दात मुलांना समजावूनही सांगते. वाद झाल्यास माघार घेणे हे तिच्या रक्तात नसतं, पण मोठ्याने व मोठमोठ्याने ओरडाओरड करणे बोलल्यास किंवा शांतही होत नाही. मेष राशीची आई असेल तर मुलं कोणतेही कामं करण्याआधी 10 वेळा विचार करतात. मेष राशीची आई मुलांचे निर्णय स्वतः घेताना दिसते व मुलांना यश मिळावं यासाठी ती भरपूरही झटते. दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशीची आई मुलांच्या बाबतीत थोडी हळवीच असते. शांत आणि प्रेमळ असल्यामुळे मुलांवर हुकूम गाजवणे, त्यांना मारणे ही तिला जमत नाही. मुलांनी हसून मसून किंवा हसमौज करून करावी अशी तिला असे वाटते. कपडे चांगली वापरावी व आपल्या मुलांनी नीटनेटके असावं यासाठी ती नेहमीच झटत असते. मुलांसाठी नवनवीन वस्तू खरेदी करणे तिला आवडते. अभ्यास, क्रीडा, कला यामध्ये ती मुलांच्या आवडीनिवडीचा विचारही करते. त्यांच्या मित्रांना अगत्याने स्वागतही करते. हे सुद्धा तिला खूप आवडते. मिथुन रास. मिथुन राशीची आई एक प्रेमळ आई असते. आपल्या मुलांवर तिचे कटाक्षाचे लक्ष असते. आपली मुले इतरांच्या मानाने कुठेच कमी पडू नये म्हणून ती सतत प्रयत्नशील असते. कष्टाला कमी पडत नाही. चार चौघात बोलण्यात मुलं कुठे कमी पडू नये यासाठी ती त्यांना वळण लावण्याचा प्रयत्न करत असते. हे मिथुन राशीची आई उत्तम गृहिणी असल्याने मुलांच्या खाण्यापिण्याकडे तिचे लक्ष असते. त्यांना नवनवीन वस्तू खायला घालते व मिथुन राशीची आई एक उत्तम मैत्रीणही बनते मुलांची. त्यामुळे मुलांना कधी एकटेपणा जाणवत नाही. मिथुन राशीची आई प्रेमळ, दयाळू असल्यामुळे या गुणांचा वारसा मुलांना नक्कीच मिळतो. चौथी रास आहे कर्क रास. ही आई मुलांच्या बाबतीत अतिशय भावनाप्रधान असते. मुलांना लागलं, थोडं बरं नसलं तर तिचे कुठेच लक्ष लागत नाही. मुलांना इंजेक्शन देताना सुद्धा मुलांच्या आधी तिच्याच डोळ्यातून पाणी येते. आपल्या परिवारापासून आणि मुलांपासून कर्क राशीची आई दूर राहू शकत नाही. प्रत्येक मुलांच्या बाबतीत त्याला काय हवं काय नको याची तिला पूर्ण कल्पना असते.
स्वतःच्या स्वभावात थोडा चंचलपणा असूनही मुलांच्या बाबतीत निर्णय घेताना कणखर असते. मुलांवरती कडक बंधनही घालत नाही, स्वातंत्र्य देते, पण तिचं प्रत्येक कृतीवर लक्ष असतं. मुलांची सतत काळजी घेणे, काल्पनिक गोष्टींची भीती वाटणं हा तिचा स्वभाव आहे. तिचा हा स्वभाव प्रकृतीला त्रासदायक ठरतो आणि कर्क राशीची आई ही उत्तम आई असते. पाचवी रास आहे सिंह रास. सर्वात हुशार मुलं माझं असावं व बुद्धिमान माझं व्हावं असं तिला वाटतं. सुंदर मूल माझंच असावं असा ग्रह सिंह राशीच्या आईचा असतो. जिथे जाईल तिथे माझं मूल उठून दिसावं अशी तिची तळमळ असते. म्हणून ती घडवण्यात आपलं सर्वस्व पणाला लावते. सर्व गोष्टींचे शिक्षण आपल्या मुलांना मिळावं अशी तिची तळमळ असते. मुलांनी धीट बनावं, वडीलधाऱ्यांचा मान ठेवावा, समाजोपयोगी काम करावं, कोणीही आपल्या मुलांना नावं ठेवू नये यासाठी ती सतर्क असते. मुलांनाही ती तसंच वागायला शिकवते. कोणत्याही मुलांचे स्वतःच निर्णय घेते. कोणाचाही सल्ला तिला मुलांच्या संगोपनात चालत नाही. सहावी रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या आईला काल्पनिक गोष्टींची काळजी करण्याची सवयच असते. त्यामुळे ती मुलांच्या बाबतीत नको नको ते विचार करते. म्हणूनच ती मुलांना जास्तीत जास्त प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे मुलांना आपल्यापासून दूर करणे, आपल्या मुलांवर अन्याय होऊ देत नाही. त्या मुलांसोबत ढाल बनून ती सोबत राहते. सातवी रास आहे तुला रास. तुला राशीच्या आईच्या हातात जर भरपूर पैसा असेल तर ती आपल्या मुलांचे सर्व हट्ट पुरवते. मुलं जे मागतील ते आणून देते, पण या सगळ्यांमुळे मुले बिघडण्याची शक्यता असते. आपल्या मुलांना सर्व सुख मिळायला हवं असं तिला वाटतं. हुशार, सुसंस्कृत, आकर्षित, दिलदार, बोलक्या अशा या आई असतात. हेच त्यांच्यातले चांगले गुण मुलांच्या देण्यात प्रयत्न करतात. आठवी रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीची आई मुलांना भरपूर शिस्त लावते. मुलांना संपूर्णपणे कंट्रोलमध्ये ठेवण्याचा प्रयत्नही करते. सध्या जगात चालू असणाऱ्या स्पर्धेत मुलांनी मागे राहू नये यासाठी ती मुलांवर दबावही आणते. त्यासाठी त्या कडक धोरण स्वीकारतात. मुलांच्या बाबतीत सर्व कर्तव्य त्यांच्या आईच पार पाडतात. मुलांवर आपलं वर्चस्व कायमच ठेवतात. मुलांच्या बारीक सारीक गोष्टींवर त्यांचं कायम लक्ष असतं. नवी रास आहे धनुरास. संततीच्या बाबतीत धनुराशीच्या स्त्रिया अत्यंत दक्ष असतात. आपली मुलं सर्व दृष्टीने मोठी व्हावी त्यासाठी धडपडणाऱ्या स्त्रिया धनुराशीच्या असतात. मुलांच्या बाबतीत चांगल्या राहाव्यात, मुलांच्या प्रत्येक कृतीवर लक्ष असते. तरीसुद्धा मुलांच्या स्वातंत्र्यावर गदा आणत नाहीत. मुलांच्या खाण्यापिण्याकडे व आवडीनिवडीकडे पूर्णपणे लक्ष देतात. या राशीच्या स्त्रिया हळव्याही असतात व मुलांवर प्रेमाने का होईना हुकूमत त्यांनी चालूच असते.
गुरुची रास असल्यामुळे धनुराशीची आई स्वतः थोडे बदल केल्यास एक आदर्श आई होऊ शकते. दहावी रास आहे मकर रास. प्रेमळ गुण हा त्यांच्या कोशात सापडणं कठीणच. त्यामुळे मकर राशीच्या आईशी मुलांची जवळीक असणे शक्यच नाही. परंतु शिस्तीच्या बाबतीत त्या जागरूक असतात. मुलांची दया माया न करता त्यांच्या वागण्यावर लगाम ठेवतात. त्यांचे भलते सलते लाड अजिबात खपवून घेत नाहीत. खाण्यापिण्याची चोचले पुरवतही नाहीत. त्यांच्या कटकटीचा परिणाम त्यांच्या मुलांवर सुद्धा होत असतो. मकर राशीची आई आपल्या मुलांच्या चुकांवर पांघरून कधीच घालत नाही. मुलांच्या बाबतीत कर्तव्यदक्ष असली तरीसुद्धा कोणत्याही प्रकारचे फालतू लाड करत नाही. 11वी रास आहे कुंभरास. कुंभराशीची आई स्वतंत्र विचाराची असते. कुंभराशीची आई आपल्या भूमिकेला उत्तम न्याय देते आणि त्यात काही शंकाच नाही. स्वतः सुविचार असल्याने आपल्या मुलांना ती तसेच घडवण्याचाही प्रयत्न करत असते आणि त्यात यशस्वीही होत असते. मुलांवर चिडणं, आरडाओरड करणं, मारणं या गोष्टी त्यांच्या स्वभावात नसतात. पण तरीही त्यांची मुलं त्यांच्या धाकात राहतात, कारण मुलांवर त्यांचे पूर्ण लक्ष असतं. मुलांचे खाणेपिणे, त्यांची प्रकृती या सर्व गरजा त्या व्यवस्थित बघतात. उगाचच मुलांचा उपदेश करण्यापेक्षा आपल्या वर्तणुकीनुसार आपल्या मुलांवर ते संस्कारही घडवतात. 12वी रास आहे मीन रास. मीन राशीची आई अतिशय मावळ असते. यामुळे त्यांच्या मुलांचं धाकात राहणं शक्यच नाही. कधीकधी आईच्या साध्या स्वभावाचा मुलं गैरफायदाही घेतात. मीन राशीची आई कधीकधी कोणत्या प्रकारचा दबाव मुलांवर करत नाही. कोणत्याही प्रकारची स्पर्धा, महत्त्वाकांक्षा मीन राशीच्या आईकडे नसल्यामुळे ती मुलांवरही लादण्याचाही प्रयत्न करत नाही. मुलांना त्यांचे निर्णय स्वतः घेऊ देते आणि मुलांना पूर्ण स्वातंत्र्यही देते. तिच्या हळव्या स्वभावाचा मुलं कधीकधी गैरफायदाही घेतात. अशा प्रकारे आज आपण 12 राशीच्या आईंचा स्वभाव कसा असतो हे जाणून घेतले आहे. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी.